श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील ग्रामपंचायत उपसरपंचपदी सौविद्या बजरंग कांबळे यांची निवड करण्यात आली आहे. अध्यक्षस्थानी सरपंच चेतन चंद्रकांत गवळी हे होते. उपसरपंच रमेश मोरे यांनी आपल्या पदाचा राजीनामा रोटेशनप्रमाणे व ठरलेल्या वेळेत दिल्यानंतर रिक्त झालेल्या उपसरपंच पदासाठी ग्रामपंचायत सभागृहात सोमवारी दुपारी दोन वाजता विशेष बैठक बोलावण्यात आली होती. यावेळी उपसरपंच पदासाठी सौविद्या बजरंग कांबळे यांचा एकमेव अर्ज आल्यानं उपसरपंच म्हणून सौविद्या कांबळे यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा सरपंच चेतन गवळी यांनी केली. या निवडीनंतर नूतन उपसरपंच सौविद्या कांबळे यांचा ग्रामपंचायतीच्या वतीनं मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. दत्तगुरू आघाडीचे कार्यकर्ते तसेच प्रबुद्धनगरमधील समाज बांधवांनी या निवडीनंतर फटाक्यांची आतषबाजी व गुलालाची उधळण करत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी बोलताना नूतन उपसरपंच सौविद्या कांबळे म्हणाल्या की बौद्ध समाजाला मोठं प्रतिनिधित्व दिल्याबद्दल सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच गावकरी यांच्यामुळेच हे शक्य झाल्याचं सांगत दिलेल्या संधीचा गावातील चांगल्या कामासाठी निश्चित उपयोग करीन अशी ग्वाही दिली. यावेळी गटनेते धनाजीराव जगदाळे, सदस्य रमेश मोरे, माजी सरपंच सौ राजश्री कांबळे, शिरोळ तालुका आर पी I अध्यक्ष संजय शिंदे, माजी सदस्य विनायक कांबळे, मराठी क्रांती ठोक मोर्चा राज्य समन्वयक सागर धनवडे, माजी सरपंच सौ चित्रा सुतार, सदस्य पूनम जाधव आदींची भाषणं झाली. या निवडीवेळी ग्रामपंचायत सदस्य तानाजी निकम, ग्रामसेवक हेमंत कोळी तसेच सामाजिक कार्यकर्ते बजरंग कांबळे, रघुनाथ शिंदे, मोहन काळे, रमेश सुतार, अनिल मानगावे, श्रीनिवास कांबळे, गणेश सुतार, प्रीतम साळुंके, पिंटू मोरे आदी प्रमुख नेत्यांसह कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.